जरांगे हाकेंच्या आंदोलनामुळे मराठा ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये वाद. मराठा संघटनांकडून परभणी जालना बंदची हाक. मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक 24 सप्टेंबरला होणार. 27 तारखेला मतमोजणी. युवा सेनेला कोर्टात यश. पार्टी आणि चिन्हाचा निकाल लागत नाही तोपर्यंत घड्याळ हे चिन्ह गोठवा, शरद पवार गटाची सुप्रीम कोर्टात मागणी. अजित पवार गटाला नवचिन्ह देण्याची विनंती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा. मुख्य निवडणूक आयुक्त 26, 27 आणि 28 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर. वरळीमध्ये आदित्य ठाकरे विरोधात संदीप देशपांडे यांच्या उमेदवारीचे राज ठाकरेंकडून संकेत. विजन वरळी कार्यक्रमात राज ठाकरेंकडून देशपांडेंचं भरभरून कौतुक. सुप्रिया सुळे मुख्यमंत्री तर युगेंद्र पवार आमदार. बारामतीत झळकले बॅनर्स. राजकीय क्षेत्रात चर्चांना उधाण. पुण्यातल्या फुरसुंगीत नाल्याच्या पाण्यात धुतला जातोय भाजीपाला. एनडीटीव्हीकडे एका प्रेक्षकाने पाठवला व्हिडिओ. गणेश विसर्जनाच्या दिवशीचा व्हिडिओ असल्याचा दावा. मान्सून परतीच्या मार्गावर. आयएमडी कडून राज्यभर पावसाचा येलो अलर्ट. आठवडाभर पावसाची शक्यता. लालबागच्या राजाला 8 कोटी रुपयांचं दान. गणेशोत्सवाच्या काळात 5.75 कोटी कमावले. लिलावात 2.25 कोटी रुपये जमा. बंगळुरूत महिलेचा तुकडे तुकडे केलेला मृतदेह फ्रीजमध्ये सापडला. 4 ते 5 दिवसांपूर्वी हत्या केल्याचा संशय. वन अर्थ वन हेल्थचा पंतप्रधान मोदींचा अमेरिकेत नारा. कॅन्सर मूनशॉटच्या कार्यक्रमात क्वाड नेत्यांची भेट. बांगलादेश हिल्सा माशांची भारताला निर्यात करणार. 3000 टन मासे दुर्गा उत्सवाच्या दरम्यान मिळणार. हिल्सा डिप्लोमसी पुन्हा चर्चेत.